नमस्कार मित्रांनो, योग्य व्यक्ती सोबत असली की चुकलेल्या रस्त्यावर सुद्धा नवीन वाट सापडते. प्रमाणापेक्षा जास्त विचार केल्याने आपला आनंद हिरावून घेतला जातो. स्वतःची चूक मान्य करण्याची धमक प्रत्येकात नसते. निवडलेल्या व्यक्तीला खंबीरपणे साथ देणे हेच खरं प्रेम. डोळ्यांना आवडलेलं मनालाही आवडेल असं नाही. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य जगणं हे फक्त गरिबालाच जमतं. समोरचा व्यक्ती हवा असल्यास त्याला जपण्यासाठी माणूस स्वतःला बदलतो.
जी गोष्ट
पटत नाही त्याला सरळ नाही म्हणायला शिका, तरच आयुष्य तुम्ही व्यवस्थित जगाल. जिथं जीव अडकलेला असतो तिथं इतर कोणाचाही मोह होत नाही. सोबत घालवलेला वेळ कधीच विसरता येत नसतो. एकाच व्यक्तीला शेवटपर्यंत जीव लावणं प्रत्येकाला जमत नाही. कोणाला जबरदस्ती करून आपलं बनवता येत नाही. इच्छा असेल तर माणसं काय, नातंही जपता येतं. जगासमोर मिन मिरवणारी नाती खूप असतात, पण मनाला समजून घेणारी सगळीच नसतात. इतरांसमोर कितीही बोलके असलो तरी आपलं मन प्रत्येकाजवळ व्यक्त होत नसतं. एकदा सोसलं की नेहमीच सोसावं लागतं. स्वतःवर प्रेम केलं की सुखच सुख मिळतं. जेव्हा स्त्रीला तुम्ही मनापासून खूप आवडता तेव्हा ती तुम्हाला तिच्या जवळ ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करते आणि दुसरं म्हणजे तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती तुमच्यासोबत कायम असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल.